कथा ऐकलेल्या, कथा कधीही न ऐकलेल्या, कथा आगळ्या वेगळ्या, कथा गणेशाच्या. नमस्कार, कोकणसाद लाईव्हच्या कथा गणेशाच्या या खास कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत. आपल्या सोबत आहेत संत साहित्याचे गाडे अभ्यासक ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सर. सर, आपलं देखील मनपूर्वक स्वागत. गणेशाची पूजा झाली की दुपारी नैवेद्य दाखवला जातो, पण त्या अगोदर केली जाते गणरायाची आरती. घरोघरी हे आरतीचे सूर घुमतात. गणपतीची आरती तर आपण सगळेजण म्हणतो, पण या आरतीतल्या शब्दांच्या अर्थाचा आपण सहसा विचार करत नाही. असे काही शब्द नकळतपणे घेतो की त्याचे आता मीम्स बनू लागलेत. तर समजून घेऊयात गणपतीच्या आरतीचा अर्थ. सर?
गणपतीच्या आरतीचा अर्थ बघण्याच्या पूर्वी मला असं वाटतं की आपण गणपतीच्या जन्माच्या आधी काही काही कथा बघूया आणि मग शेवटी आजच्या एपिसोडच्या शेवटी आपण गणेशाच्या आरतीचं हे बघूया.
हम्म
म्हणजे गणेशाच्या जन्माची एक कथा आपण बघितली की तो पार्वतीने त्याची मूर्ती निर्माण केली. आणखीन एक त्याची उत्पत्ती अशी सांगितली जाते की गणेश आणि पार्वती हे फिरत असताना एकदा त्यांनी हत्तीच्या जोडप्याचा प्रणय बघितला. म्हणजे त्यांची हे बघितल्यानंतर त्यांना असं वाटलं की आपण गजाच्या रूपामध्ये रतिक्रीडा करायला पाहिजे आणि म्हणून त्यांनी गजाचं रूप घेऊन रतिक्रीडा केली आणि त्याच्यातनं जे अपत्य निर्माण झालं ते म्हणजे गणेश, अशी एक कल्पना सांगितली जाते.
हम्म हम्म
तर आपण त्याच्यामध्ये दुसरं एक असं बघितलं की पार्वती सारखा आग्रह करत होती की आपल्याला मुलगा पाहिजे. मग शिवाने एकदा काय केलं तर शिवाने आपल्याच तपाने एक मूल निर्माण केलं आणि ते मूल निर्माण केलं.
हम्म
आता हा जो आहे हा शिवाचा पुत्र आहे, म्हणजे शिवाने निर्माण केलेला आहे.
हां, शिवपुत्र.
पार्वती असं म्हणाले की शिव हा शिवपुत्र असेल पण हा पार्वती तर नाही, माझ्यापासून झालेला नाही, म्हणून तिला त्याचा राग आला आणि तिने राग आला आणखीन तिने त्याला शाप दिला की तू बेडोल होशील, तुझं मुख गजासारखं होईल, आणि मग तो गजासारखा झाला.
हम्म. हां.
असं हे एक वेगळं म्हणजे पार्वतीने शाप दिल्यानंतर त्याचं हे झालं असं म्हटलं जातं. किंवा आपल्याकडे एकदम वेगळी जर कथा याच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर ती कोणती आहे, तर हा गणेश जो आहे तो श्रीकृष्णाचा अवतार आहे अशी एक कथा आहे.
हम्म.
आता श्रीकृष्णाचा अवतार म्हटल्यानंतर ही कथा एकदमच वेगळी आपल्याला वाटते. गणेश श्रीकृष्णाचा कसा काय अवतार असू शकेल?
हो.
तर ब्रह्मवैवर्त पुराण म्हणून एक 18 पुराणामधलं एक महत्त्वाचं पुराण आहे ब्रह्मवैवर्त पुराण, त्याच्यामध्ये ही कथा आलेली आहे. खूप इंटरेस्टिंग कथा आहे. म्हणजे पार्वतीला असं वाटतं की आपल्याला मूल पाहिजे आणि मग मूल असायला पाहिजे तर कसं पाहिजे, तर ते सुंदर पाहिजे आणि मुलांनी खोड्या करायला पाहिजे वगैरे, आपली सगळी जी आईची कल्पना असते मुलाबद्दल. आपल्याकडे आजही बघितलं जर तर मूल कसं तर बाळकृष्णासारखं असं आपण म्हणतो.
हो.
बाळकृष्णासारखं म्हणजे कृष्णासारखं मूल, असं मूल म्हटल्यानंतर आपल्यासमोर बघा इतकी दैवत आहेत, पण मूल कसं पाहिजे, रामासारखं असं कोण म्हणत नाही, तो बाळकृष्णासारखं असं म्हटलं जातं. म्हणजे मला तर असं वाटतं. आणि मुलांमध्ये सुद्धा बालकत्वाचं जे बालरूपामध्ये दैवतत्व येतं ना, त्याचे जे पूजन केले किंवा त्याचं जे एक प्रकारचं प्रेम असतं, हे फक्त गणेशाच्या बाबतीमध्ये आणखीन कृष्णाच्या बाबतीत आपल्याला दिसून येतं. कृष्ण आणि गणेश ही अशी दैवत आहेत की आपण बाळकृष्ण म्हणतो आणि बाळ गणेश म्हणतो. कोण बाळ राम किंवा बाळ शिव किंवा असं आपण कधी ऐकत नाही, तर बाळकृष्ण आणखीन बाळ गणेश असं आपण म्हणतो.
हो. हं.
तसं त्या पार्वतीला असं वाटत असतं की आपलं मूल कसं पाहिजे, ते सुंदर कृष्णासारखं पाहिजे, मला कृष्णासारखं मूल असायला पाहिजे. म्हणजे ती सारखी विनंती करते की कृष्णासारखं मूल कसं होईल मला. तर ते शिव म्हणतात तुला मूल पाहिजे ना कृष्णासारखं, तर ते त्याच्यासाठी तुला काय करावं लागेल, तर तुला एक व्रत करावं लागेल आणि त्या व्रतामध्ये तू श्रीकृष्णाची आराधना कर आणि ते व्रत पूर्ण झाल्यानंतर तुला तसं मूल मिळेल.
हं. हं.
ते कुठलं व्रत आहे, तर ते शिवाने पुण्यक व्रत नावाचं एक व्रत तिला करायला सांगितलं. म्हणजे ते इतर व्रताप्रमाणेच त्याच्यामध्ये आराधना करायची आहे, उपवास वगैरे हे करायचं आहे, आणखीन मग त्याचं शेवटी समापन करायचं, असं सगळं ते व्रत आहे. ते बरेच दिवस तिने ते व्रत केलं आणि ते व्रत ज्यावेळेला पूर्ण करायचं आहे त्यावेळेला मग आपल्याला माहिती आहे की ते व्रत पूर्ण करताना दान देण्याची पद्धत असते, वेगवेगळ्या पद्धतीने दान द्यायचं.
हो.
तर मग सगळेजण आले, ते आधी तो सगळा समारंभ झाला, ते पूजन झालं कृष्णाचं, सगळ्यांना भोजन झालं, सगळे देवता आले वगैरे सगळं हे झालं. आणि मग प्रत्यक्षामध्ये दान द्यायचं आहे, म्हणजे व्रत पूर्ण करताना जे दान द्यायचं आहे त्याच्यामध्ये तिथं जे तिथले पुरोहित जे आहेत ते सनतकुमार म्हणून जे प्रसिद्ध आहेत, ते सनतकुमार जे आहेत ते तिथले पुरोहित आहेत प्रमुख.
हं. हं.
आणि ते काय सांगतात की तुला काय करावं लागेल, तर तुला शिवाचं दान करावं लागेल.
हां.
आता ही पार्वती गडबडते, कारण एवढं मी व्रत केलंय ते मूल होण्यासाठी केलं आणि मग शिवाचं दान करायचं, तर ती म्हणते असं नाही, मी शिवाचं कसं मी दान करणार आहे, शिवाचं दान. ते म्हणतात की नाही, व्रतामध्ये अशी पद्धत आहे की तू तुझ्या नवऱ्याचं दान करायला पाहिजे. तर ती म्हणते की हे शक्य नाही आहे, कारण जे कारण असणार मुलाच्यासाठी ते कारणच मी कसं तुम्हाला देऊन टाकू, ते कसं नष्ट करून.
जिथनं निर्माण व्हायचं आहे कार्य ते कारणच नष्ट होईल ना, मग पतीलाच जर दान द्यायचं तर मग कसं काय होऊ शकेल.
हं, हं.
आणि ती पुढे असं म्हणते की एक अशी आपल्याकडे म्हणणं आहे की 100 मुलांबरोबर एक पती आहे माझा, तर मी त्याचा दान नाही देणार. मला मूल पाहिजे म्हणून माझा पतीचं मी पतीला सोडणार नाही, त्याचं दान देणं मला शक्य नाही, असं ती खूप हे करते आहे. तर मग त्यावेळेला भगवान विष्णू येतात आणि भगवान विष्णू असं म्हणतात की अगं तसं नाही आहे, तर तू काय कर की तू शिवाचं दान कर त्यांना आणि मग त्याची किंमत देऊन तू पुन्हा तुझा पती मिळवू शकतेस. आधी दान द्यायचं आणि मग त्याचं शुल्क द्यायचं आणखीन मग पुन्हा विकत घ्यायचं. हे खूप इंटरेस्टिंग कथा असतात. तसे त्या पद्धतीने तिने मग ती म्हणते ठीक आहे, मला जर त्याचं परत मिळणार असेल तर मी हे दान द्यायला तयार आहे.
हं.
त्याप्रमाणे ती सनत कुमारांना ते दान देते. आणि दान दिल्यानंतर ती म्हणते की आता मी शुल्क तुम्हाला द्यायला तयार आहे, त्याचं काय किंमत असेल ती सांगा, मी ती काय किंमत तुम्हाला देते, माझा पती मला परत पाहिजे. ते म्हणतात की मला तुझं शुल्क वगैरे काय आम्हाला नको आहे, आम्ही तुला काय कसे देणार तू शुल्क. तर ती म्हणते मी किती पूर्वीच्या पद्धतीमध्ये दान देण्याची पद्धत काय तर गायी देणं. मग ती म्हणते की मी तुम्हाला किती गोधन पाहिजे तेवढी मी गायी देते तुम्हाला.
हं.
ते म्हणते तुझे त्या गायींचं सांभाळ कोण करणार, आम्ही सांभाळ नाही करणार. हा म्हणाला आम्हाला बरा बैरागी मिळाला आहे, त्याला घेऊन जाऊन आम्ही भीक मागणार आम्ही आणि तेवढे पैसे कमवून आम्ही काय खाणार, आमचं अन्न घेऊन जाणार, आम्हाला नको आहे तुझे गोधन. तर ती अगदी रडवेली होती की काय करायचं म्हणून. मग विष्णू येतात आणि की विष्णू ते सनतकुमारांची समजूत घालतात आणि म्हणतात की असं करू नका, शिवपार्वतीचे जोडे एक कायम राहणं आवश्यक आहे, म्हणून तुम्ही शिवाला द्या. आणि मग त्यांना शिव परत मिळतो तिला. आणि मग ते व्रताचं शेवट होतंय त्याच वेळेला एक वृद्ध ब्राह्मणाच्या रूपामध्ये भगवान येतात तिथं, कृष्ण गोपालकृष्ण येतात गोलोकातून. आणि मग ते तिच्याकडे हे मागतात की मी भुकेलेला आहे आणि मला अन्न दे. आणि मग तिला ते असं म्हणतात की माता ह्या शब्दामध्ये जी संगोपन करते, जी जन्म देते, संगोपन करते, त्याच्याबरोबर जी अन्न देते ती माता असे मानलं गेलेलं आहे.
बरोबर. हं.
त्याप्रमाणे तू मला अन्न देतेस म्हणजे तू माझी माताच आहेस, तर मला अन्न दे. तर ती देते. अन्न दिल्याबरोबर तो जो भटजी असतो तो नाहीसा होतो, तो दिसायला बंद होतो, कुठं आहे म्हणून ती शोधते. तर तिला आतून रडण्याचा आवाज येतो. तर तिच्या मंचावरती एक सुंदर बालक निर्माण झालेला आहे. ते बालक म्हणजे गोपाळकृष्णाचा अवतार जो तिथं निर्माण झालेला आहे.
हं. बरोबर.
आपल्याला मूळ मिळाल्यानंतर तिला अत्यंत आनंद होतो, कारण ती हिमालयामध्ये राहते, तिला कुठे ती त्या ठिकाणी कुठं मूलसुद्धा बघणं नाही, तर मूल बघितल्यानंतर तिला खूप आनंद होतो, माझं मूल. आणि मग ती तो मोठा त्याचा जन्मोत्सव साजरा करतात, सगळेजण येतात आणि ती अतिशय सुंदर दिसणार आहे. त्याचे गोपाळकृष्णच आहे ना, तो अतिशय देखणा दिसणारा असा. म्हणजे श्रीकृष्णाचं एक वर्णन काय आहे तर ते ज्याच्या पोटामध्ये मदन जन्माला आला
हं.
अशा पद्धतीने जो तो मदनाचा बाप एवढा तो अतिशय सुंदर आहे. सर्वात सुंदर कोण तर मदन. तर मदनाचा हा बाप असला तो श्रीकृष्ण, तर त्याचं ते रूप असल्यामुळे ते अतिशय सुंदर असलेला म्हणे मोहून टाकणारा असा जो आहे. तर तो बघितल्यानंतर सगळेजण ते एवढं सुंदर मुल आहे म्हणून बघायला सगळेजण देवता येत आहे. तर त्यावेळेला अशी एक घटना घडते की सूर्यपुत्र जो शनिदेव आहे, आपण शनिदेव म्हणतो, सूर्याचा पुत्र आहे आणि तो विष्णूचा उपासक आहे. त्याला ही कथा कुठंतरी ऐकलं जातं की पार्वतीला मूल झालेलं आहे आणि ते अतिशय देखणं आहे मूल. तर त्याच्या मनामध्ये आणि कसं दिसतं तर श्रीकृष्णासारखं दिसतं, विष्णूसारखं, तर मला ते बघायला मिळालं पाहिजे म्हणून त्याला राहवत नाही आणि तो यायला लागतो. आणि तो येतो तिथं आणि ते मूल बघण्यासाठी सगळे देवता बघत जात आहेत. तर शनी तिथं आल्यानंतर आपलं तो डोकं खाली घालूनच आहे. तर ती पार्वती बघते, ती म्हणते की शनिदेव तुम्ही काय करताय, तुम्ही मूल बघायला आलाय ना, मग बघा ना मुलाकडे. ते म्हणतात की मी डोकं वरती करणार नाही. तर ती म्हणते असं कशाला, तुम्ही आलाय त्याच्या दर्शनासाठी, दर्शन घेणार नाही असं कसं? तर म्हणाले ती मला शाप आहे. कोणाचा शाप आहे? तर माझ्या पत्नीचा मला शाप आहे. तो काय शाप आहे? ती म्हणते कसला शाप आहे? तर ती म्हणते काय झालं एकदा की माझ्या पत्नीला असं वाटलं की आपण दोघांचा संगम व्हायला पाहिजे, की रतिक्रीडेची तिने माझ्याकडे मागणी केली, परंतु त्यावेळेला मी विष्णूच्या ध्यानामध्ये मग्न होतो, तर मी तिच्याकडे लक्ष दिलं नाही. बराच वेळ लक्ष दिलं नाही म्हटल्यानंतर तिला राग आला. आणखीन तिने असं म्हटलं की तुम्ही माझ्याकडे बघत सुद्धा नाही ना, तुम्ही ज्याच्याकडे बघाल त्याचा मृत्यू होईल,
हां.
असा त्याने मला शाप दिला आहे. त्यामुळे मी ज्याच्याकडे बघितलं तर मी कोणाकडे बघितलं तर त्याचा मृत्यू होईल, मला भीती वाटते, त्यामुळे मी बघणार नाही. एवढं जरी सुंदर सुंदर मुलं आहे त्या मुलाकडे मी बघणार नाही. तर पार्वती असं म्हणते की ज्याचं कर्म जसं असेल तसं होईल आणि मी जगन्माता आहे, असं काय होणार नाही, तुम्ही त्याच्याकडे बघा, तुम्ही आलायत तर ते बघण्यासाठीच तुम्ही आलायत ना, बघा. तर ते तो तिरक्या नजरेने तो पार्वतीकडे सुद्धा बघत नाही, तो तिरक्या नजरेने ते केवळ त्या मुलाकडे बघतो. आणि त्याने मुलाकडे बघितल्याबरोबर त्या मुलाचं डोकं उडून पडतं कुठंतरी, सगळीकडे आकांत पसरतो, सगळीकडे मुलाचं डोकं नाहीसं झालं आहे, सगळेजण चलबिचल होतात, पार्वती अगदी क्रुद्ध होते आणि ती कालीच्या रूपामध्ये जायला लागते.
हं.
हे बघितल्यानंतर सगळे घाबरतात. तर काली हे रौद्र रूप आहे, देवीच्या रूपामध्ये कालीचं रूप हे रौद्र आहे.
बरोबर.
ते तसं होतंय म्हटल्यानंतर सगळे घाबरतात आणि सगळे घाबरल्यानंतर त्यावेळेला विष्णू त्या ठिकाणी येतात आणि विष्णू तिथं आल्यानंतर काय झालं अमकं अमकं, मग ते म्हणतात, ते आपल्या गणांना सांगतात की तुम्ही जा आणखीन एक मस्तक घेऊन या कुठनं तरी. मग ते गेल्यानंतर ते बघतात कुठले प्राणी आहेत, तर त्यांना ते हत्ती एक मिळतो.
हं.
त्या हत्तीचं मुंडकं ते काढून आणतात आणि ते मुंडकं आल्यानंतर ते मुंडकं मग विष्णू त्या मुलावरती बसवतो आणि तो मग गजानन झालेला आहे गणेश.
हं.
म्हणजे आधीच्या कथेत आपण बघितलं की शिव बसवतात, इथं कसं आहे तर ते विष्णू ते मुंडकं बसवतात आणि तो गजानन झालेला आहे.
हो, हो.
हा जो गजानन आहे हा गोलोकीचा श्रीकृष्ण आहे, श्रीकृष्णाचा अवतार आहे, अशी ती कथा ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये आलेली आहे.
हां.
आता ही जे आपण बघितलं ना की हे असं चालू असताना की आपण गणेशाची आराधना करतो. आता आराधना करतो म्हटल्यानंतर पूजन करतो आणि पूजन केल्यानंतर आपण त्या पूजनाची बहुतेककडे आपल्याकडे समाप्ती असते ती आरतीने होते आणि आरती हा एकत्रित करायचा आपल्याकडे भाग आहे आणि त्यामुळे आरती आपल्याकडे होते.
हो. हो.
म्हणजे गणेशाची आरती तर खूप प्रसिद्ध आहे, परंतु असं म्हटलं जातं की आपण म्हणतो बऱ्याच वेळेला, परंतु त्याचा अर्थ जाणून आपण म्हणतो का, तर नाही. तर आपण म्हणायचे आपल्याला पाठ आहे इतके वर्षानुवर्ष म्हणून आपण ती म्हणतो.
आणि काही चुकीचे शब्द पण त्यात येतात.
हां, चुकीचे शब्द येतात आणि त्याचे अर्थ माहीत नसतात, हे असंच का म्हटलं किंवा ह्याचं काय आहे.
हो. हं.
तर तुकोबांचं एका ठिकाणी वचन असं आहे की अर्थे विण पाठांतर कासया करावे, व्यर्थची मरावे घोकून या.
हं.
अरे तुम्ही नुसतं घोकून कशाला म्हणाले, अर्थाशिवाय पाठांतर करण्याचा त्या पाठांतराचा काय उपयोग नाही. खरं म्हणजे सगळ्याच विद्यार्थ्यांनी हे लक्षात ठेवण्यासारखं आहे की कुठलाही तुम्ही अभ्यास करताना अर्थ जाणून घेऊन त्याचा जर हे केलं तर त्याचा उपयोग होईल. पण केवळ विद्यार्थ्यांना नव्हे, आपण केव्हाही म्हणताना किंवा एखादं पद ऐकताना किंवा एखादं कविता ऐकताना त्याचा जर अर्थ जाणून घेतला तर त्याचा आपल्याला जास्त आनंद मिळू शकतो.
बरोबर.
तसं आरतीचं जर आपल्याला अर्थ समजला तर आरती करताना आपल्याला जास्त आनंद मिळेल. म्हणून आपण ती जी आरती आहे प्रसिद्ध, त्या आरतीचा अर्थ समजून घेऊया. आता जी आरती अगदी प्रसिद्ध सुरू कशी होते तर सुख करता दुःख करता वार्ता विघ्नांची. आता काय होतं, हे सगळीकडे जी चाल आहे आणि ज्या पद्धतीने ती म्हटली जाते तर सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची, किंवा अगदी लता मंगेशकरांनी काय लिहिलं, वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची असं म्हटलं.
हो.
आता काय होतं की वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची काय आहे, सुख करता दुःख करता म्हटलंय, म्हणजे सुख करता म्हणजे सुख निर्माण करणारा आणि दुःख हरण करणारा.
हं. हर
वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची हे काय आहे, मग नुरवी पूर्वी क्वेण असं आपण म्हणत जातो. तर ते काय आहे, तर वार्ता म्हणजे बातमी.
हो. हो.
तर तू सुख देणार आहेस, तो दुःख हरण करणार आहेस. वार्ता म्हणजे बातमी. आता बातमी चांगली सुद्धा असू शकते किंवा वाईट सुद्धा असू शकते.
बरोबर.
तर तो म्हणतो की चांगली बातमी असेल ठीक आहे, आनंदाचीच गोष्ट आहे. आणि ते परंतु जर दुःखाची बातमी असेल, वाईट असेल, विघ्नाची बातमी असेल तर वार्ता विघ्नाची नुरवी असं आहे ते.
हं.
म्हणजे नुरवी आपण जे पुढे म्हणतो ना, नुरवी पूर्वी प्रेम, नुरवी पूर्वी प्रेम हे काय आहे, नुरवी पूर्वी प्रेम ह्याला काय अर्थ उरत नाही ना.
प्रेम.
नुरवी म्हटलं आणि पूर्वी प्रेम म्हणजे काय असं नाही, तर हे नुरवी जोडलेलं आहे ते वार्ता विघ्नाची नुरवी असं आहे ते.
हां.
हां, विघ्नाची वार्ता उरू देऊ नकोस, माझ्याकडे येऊ सुद्धा देऊ नकोस.
हं.
आणि मग तू पूर्वी प्रेम, मग प्रेम जे आहे ते म्हणजे देवाची आराधना केल्यानंतर तुम्हाला प्रेम प्राप्त होतं.
बरोबर.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा ज्याची, त्याची कृपा प्राप्त झाली की आपल्याला काय मिळतं तर प्रेम मिळतं.
कृपाच्या. हं.
सगळ्या संतांनी असं म्हटलं की देव काय देतो तर मुख्यत्वे देव प्रेम देतो आणि ते प्रेम आपल्याला मिळावं यासाठी आपण त्याची आरती करू. निर्वी पूर्वी प्रेम कृपा ज्याची, प्रेमाचा वर्षाव होतो, प्रेम आपल्याला लाभतं असं म्हटलंय. मग सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची. आता गणपतीला जी उटी लावली आहे ते संपूर्ण अंगावरती, जसं शिव आपल्या अंगावरती भस्मलेपन करतो तसं गणेशाच्या अंगावरती शेंदुराचं लेपन केलं जातं. ते शेंदुराचं त्याच्यावरती लावलेलं आहे. खरं म्हणजे सिंदुरासुराचा त्यांनी वध केला, त्याला सिंदुरासुराने म्हटलं की माझी आठवण कायम ठेव, म्हणून तो लाल वर्णाचा होता, शेंदुराचा वर्णाचा होता. ते शेंदुराचं लेपन गणेश आपल्या अंगावरती करतो, म्हणून गणेश हा लाल रंगाचा आपल्याकडे समजला जातो देवता. अशी त्यांनी आपल्या अंगावरती सुंदर असं असलेल्या अंगावरती शेंदुराची उटी लावलेली आहे.
बरोबर. हं.
कंठी झळके माळ मुक्ताफळांची, त्याच्या कंठामध्ये काय आहे तर मुक्ताफळ म्हणजे मोती, तर मोत्यांची माळ त्यांनी आपल्या कंठामध्ये धारण केलेली आहे.
बरोबर.
आता त्याच्या अलंकाराकडे तिथं आलेलं म्हणजे जयदेव जयदेव जय मंगलमूर्ती.
बरोबर.
आता हे मंगलमूर्ती हे जे गणेशाचं रूप आहे हे खूप महत्त्वाचं आहे. तो मंगल करणार आहे.
हं.
मंगल म्हटल्यानंतर आपण असं म्हणतो की वाईट आणि मंगल, तसं ते मंगल म्हणजे सगळ्यांचं कल्याण करणारा अशा प्रकारचं तू मंगलाची तर तू मूर्ती आहेत. आणि दर्शन मात्रे मन कामनापूर्ती, हे देवा तुझा जय जयकार असून दे, तू मंगलाची प्रत्यक्ष मूर्तीच आहेस आणि तुझ्या दर्शनाने सगळ्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण होऊन देत असं म्हटलेलं आहे.
हं. बरोबर.
आणि मग पुढे काय म्हटलं की रत्नखचित फरा तुझं गौरी कुमारा, गौरीचा मुलगा आहे त्यामुळे गौरी कुमार, हे गौरी कुमारा रत्नाने जडवलेला फरा, मुकुटाचा पुढचा भाग तुझ्या कपाळावर, म्हणजे फरा म्हणजे आपण तुरा म्हणतो ना तसा, म्हणजे जो मयुराच्या वरती म्हणतो ना आपण बघितलं असेल तर मोराचा तुरा असतो, तसा एक जो फरा आहे तो तिथं रत्नखचित आहे, रत्नाने जडवलेला असा तो फरा त्याच्यामध्ये तो तुरा त्याच्या मस्तकावरती लावलेला आहे असं त्याचं वर्णन केलेलं आहे.
हो, बरोबर. हं. हो. हं.
म्हणजे तुरे खूप भीती मस्तकी पल्लवांचं असं कृष्णलीलेमध्ये वर्णन येतं.
म्हणजे तिथं असल्यानंतर मस्तकावरती एक प्रकारचा तुरा लावायची अशी पूर्वीची पद्धत आहे. तसं गणेशावरती काय तो रत्नखचित असा त्याचा तुरा आहे असं त्याचं वर्णन पुढे केलेलं आहे.
बरोबर.
मग चंदनाची उटी कुमकुम केशरा, तर कुंकू आणि केशर यांचा मिश्रण केलेली उटी, चंदनाची उटी त्यांनी लावलेली आहे.
बरोबर.
केशराचा सुगंध आणि कुंकुम आपल्याकडे माहीत आहे की ते हळदीपासून तयार केलेलं असतं, त्यामुळे ते आपल्या अंगावरती हळद आणखीन ह्याचं लावलेलं आहे.
हो, हो.
हिरे जडित मुकुट शोभत भळा, त्याचा मुकुट आहे तो हिरे आणि जडित आहेत, हिरे त्याच्यावरती जोडलेले आहेत. ऋणुझुणुती नुपरे चरणी घागरिया, त्याच्या पायामध्ये
हं.
घुंगरांची ऋणुझुणू मंजूळ ध्वनी येतो अशा प्रकारे त्याच्या पायामध्ये ते घुंगरं जोडलेली अशी हे जोडले नुपूर आहेत.
बरोबर.
म्हणजे आता हे लक्षात येतं की हे आपण लहान मुलांच्या पायामध्ये घुंगराचे हे घालतो, ते बालगणेश असल्यामुळे त्याच्या पायामध्ये ते नुपूर आहेत हे आपण म्हणू शकतो की.
नको. हं, हं.
आणि ह्या नुपुराचा खूप सुंदर अर्थ ज्ञानेश्वर माऊलीने म्हटलेला आहे की ते त्याच्यातनं अर्थ ध्वनी येतो असं त्याचं वर्णन आहे.
हं. हं, हं.
त्या पद्धतीने तो हे त्याच्या पायामध्ये ऋणझुणती मंजूळ ध्वनी करणाऱ्या अशा तो नुपूर आहेत. लंबोदर पीतांबर फणीवर मंदाना, हे गणेशाचं एक मोठं वैशिष्ट्य आहे की त्याचं उदर मोठं आहे, तर मोठं आहे, लंबोदर आहे.
हो, पोट. हं.
लंबोदर म्हणजे लांब असलेलं त्याचं पोट आहे. पीतांबर त्याने नेसलेलं आहे, त्याचं जे वस्त्र आहे ते पीत रंगाचं आहे, म्हणून पीतांबर त्याने नेसलेलं आहे.
बरोबर.
आणि कमरेला त्याच्या नागाचा कडदोर आहे, नागाचं बंधन आहे, नाग बांधलेला आहे असं त्याचं वर्णन केलं आहे.
हं. बरोबर. हो.
मग सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना असं त्याचं वर्णन केलं आहे. त्याचं तो सोंड जी आहे ती सरळ आहे, हे सोंड ही सरळ आहे आणि मात्र त्याचं वक्रतुंड जे आहे ते काय जण म्हणतात वाकड्या तोंडाचं, असं नाही ते.
बरोबर. हं.
तर वक्रतुंड म्हणजे काय, वक्र मार्गाने किंवा वाईट मार्गाने जे चालणारे किंवा बोलणारे आहेत अशांना जो शिक्षा करतो आणि सरळ मार्गावर आणतो तो वक्रतुंड.
हं. बरोबर.
वाईट वागणाऱ्या वक्र मार्गाने जाणाऱ्यांना शिक्षा करणारा तो वक्रतुंड आहे. आणि त्रिनयना, त्याला तीन नेत्र आहेत असं वर्णन केलं. म्हणजे एक गणेशाच्या मूर्तीमधलं एक असं वर्णन आहे की त्याला दोन नेत्र, बहुतेक ठिकाणी दोन नेत्र असतात. त्रिनयना म्हणजे त्याच्या पित्याप्रमाणे त्याला तीन नेत्र आहेत, तर तिसरा नेत्र कुठला आहे तो ज्ञानदृष्टीचा आहे असं आपल्याकडे म्हटलं जातं.
ते हं, हं. हं.
तर हे त्याचे तीन नेत्र त्याच्या आहेत असं वर्णन केलेलं आहे. दास रामाचा वाटप आहे साधना, याच्यामध्ये आपल्याकडे सगळ्या संतांनी किंवा शेवटी आपण त्याला सिग्नेचर म्हणतो किंवा हे म्हणतो, तसं प्रत्येकाशी एक संदेश, तुकाराम महाराजांचा असेल तर तुका म्हणे असतो, किंवा नामदेवाचा असेल तर नामा म्हणे, असं आपल्याकडे म्हणण्याची पद्धत असेल.
हो. हं.
ज्ञानेश्वर माऊलींचं जर असेल तर बाप रखुमा देवी वरू असे त्यांचे सिग्नेचर आहे, म्हणजे बाप रखुमा देवी वरू.
हं, हं. बरोबर.
तसं रामदास स्वामींनी दास रामाचा, म्हणजे मी दास रामाचा दास आहे, दास म्हणे असं त्यांचे प्रत्येक ठिकाणी असतं. तसं त्यांनी म्हटलं की दास रामाचा, रामाचा दास माझ्या घरामध्ये मी तुझी वाट पाहतोय.
बरोबर.
आणि मग त्यांनी पुढे म्हटलं की हिथं सुद्धा कित्येक वेळा संकष्टी असं म्हटलं, ते संकष्टी नाही आहे, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवन वंदना.
हो, हो. हां.
सुरवर त्याचं वंदन करतात, म्हणजे सुर म्हणजे देव, सगळे देव ज्याला वंदन करतात असा तो जो आहे त्या सर्व देवा म्हणजे सर्व देवांपेक्षा तो श्रेष्ठ झाला ना, त्याला वंदन करतात, सर्व देवापेक्षा तो श्रेष्ठ आहे, त्यांच्याकडनं वंदला जातोस असा प्रकारचा जो गजानन आहे त्यांनी सर्व संकटामध्ये मला प्रसन्न हो, माझा सांभाळ कर.
बरोबर.
संकटी पावावे म्हणजे मला संकटामध्ये सांभाळ कर.
हं.
आणि निर्वाणी रक्षावे, निर्वाण म्हणजे काय, ज्याला माणूस आपला देह सोडतो त्याला, म्हणजे माझ्या देह सोडताना सुद्धा माझं तू रक्षण कर, मी तुझ्या चरणी लीन झालेलो आहे, असं त्याचा अर्थ आहे. अशी ती आरती आहे.
पण सर हे सगळं आपण बघितलं, मग अनेक चुका होतात, तर त्यावेळी नेमकं काय काळजी घ्यावी असं तुम्हाला वाटतं?
आपल्याला असं लक्षात येतं की प्रत्यक्षामध्ये की ही जर आपण अर्थ समजून घेतला, त्या त्या शब्दांचा अर्थ समजून घेतला तर आपण म्हणताना आपल्याला त्या लक्षात येईल की अरे हे हिथं आपण जोडते हे असं नाही आहे, हे असं म्हणताना असं आहे की संकष्टीच्या वेळेला काही ठिकाणी संकष्टी नाही आहे, म्हणजे संकष्टी हे एक व्रत आहे गणेशाचं, परंतु संकष्टीला पावावं असं नाही आहे, तर संकट आपल्याला नेहमीच येत असणार, तर त्यावेळेला तू पाव असं म्हटलं जात आहे.
हं. बरोबर.
किंवा सुरुवातीला म्हटलं जसं वार्ता विघ्नांची नुरवी, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. म्हणजे आता ती जी रचना आरतीची केलेली आहे त्याच्यामध्ये संकष्टी नुरवी शब्द खाली आला आणि नुरवी शब्द दुसऱ्या ओळीमध्ये आल्यामुळे म्हणताना अडचण होऊ नये म्हणून आपण तिथं तो शब्द तोडतो, परंतु तो शब्द तोडला जरी तर आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की इथं तो खरंच तुटत नाही, तर तो नुरवी ह्याच्याशी जोडलेला आहे.
हो. बरोबर.
वार्ता विघ्नांची नुरवी, विघ्नांची वार्ता नष्ट व्हावी, हे आपण जर लक्षात ठेवून म्हटलं तर आपल्याला त्याचा आनंद घेता येतो.
हं.
म्हणून हे अर्थ लक्षात ठेवतच आपण म्हणण्याची सवय करायला पाहिजे की ह्याचा अर्थ असा होतोय की हे, आणि मग त्याचा आपल्याला खरा आनंद मिळू शकतो की हे आरतीमध्ये काय मांडणी केलेली आहे.
बरोबर.
आणि ते आरती जर आपण अर्थ लक्षात घेऊन म्हटले तर त्याचा जास्त आनंद मिळू शकेल.
बरोबर. अतिशय महत्त्वाची माहिती होती सर. म्हणजे आरतीचा अर्थ पण असतो हे अनेकांना या निमित्तानं समजेल, ज्यांना माहिती नाहीये त्यांना.
खरं म्हणजे काय आहे ना, आरती हा जो शब्द आहे ना तो आर्तभावनेने देवाला ची आठवण करणं, अशा दृष्टीने ती आरती हा शब्द आपल्याकडे आलेला आहे.
हां. हं. बरोबर. बरोबर.
आणि म्हणून ती आर्तता व्यक्त व्हायला पाहिजे आरतीतून.
हो.
मग आर्द्रता व्यक्त केव्हा होईल? नुसतंच आपण पाठांतर केलेलं म्हटलं तर ती आर्द्रता व्यक्त होणार नाही. आपण जर कुठलीही म्हणत असताना त्याच्या अर्थाकडे लक्ष दिलं तर त्याला भावात्मकता प्राप्त होते. आपण भावगीत शब्द म्हणतो ना, भावशब्द ऐकतो आपण गीत, त्याला त्याचा जर अर्थ समजून घेतला नाही तर ती भावना कशी निर्माण होणार?
बरोबर. बरोबर.
म्हणून आरतीचा अर्थ जर समजून घेतला तर आपली भावना निर्माण होईल. आणि शेवटी ही भक्ती आहे, देवाचं पूजन आहे, भक्ती आहे.
हो.
त्यामुळे ती जर भावना निर्माण झाली तर त्याचा आरतीचा आपण जास्त आनंद घेऊ शकतो आणि ती एक प्रकारे खऱ्या दृष्टीने आरती म्हटली असं होऊ शकेल.
नक्कीच. धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या सुंदर माहितीसाठी आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी. तर यापुढे तरी आपण गणरायाची आरती करताना आपल्याकडून चुका न होण्यासाठी प्रयत्न करूयात. पण तुम्ही असे आरतीतले कोणते शब्द ऐकलेत जे चुकीचे होते, तुमच्याकडे असे काही मजेशीर किस्से असतील तर ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका. आता इथंच थांबतोय, भेटूया पुढच्या भागात म्हणजे उद्या एका वेगळ्या गणेशाच्या कथेसह. धन्यवाद.